हिंदू धर्मात नारळाला अत्यंत शुभ मानले जाते. याला श्रीफळ असेही म्हटले जाते, कारण हे फळ लक्ष्मीचे प्रतीक मानले गेले आहे. नारळाचा उपयोग धार्मिक विधी, पूजा, नवस, दोष निवारण व ग्रहशांती यामध्ये महत्त्वाचा असतो. याचे अनेक ज्योतिष उपाय आपल्या आयुष्यातील अडथळे, नकारात्मक ऊर्जा, धनहानी, वाईट ग्रहदशा किंवा वंशातील त्रास दूर करण्यासाठी केले जातात. नारळाचे हे उपाय साधे असले तरी त्यांच्या प्रभावामुळे अनेकांच्या जीवनात सकारात्मक बदल झाले आहेत. तुम्ही जर सातत्य, श्रद्धा आणि योग्य पद्धतीने हे उपाय केले तर तुमच्या जीवनातील अडथळे दूर होऊ शकतात. या व्हिडिओमध्ये मी नारळाचे 50 प्रभावी ज्योतिष उपाय श्रद्धा व शास्त्राच्या आधाराने दिले आहेत. हे उपाय धनप्राप्ती, रोग निवारण, दोष शांती, वशीकरण, कार्यसिद्धी, वाईट नजरेपासून बचाव, ग्रहदोष निवारण इत्यादीसाठी उपयुक्त आहेत. चला जाणून घेऊया नारळाचे 50 ज्योतिष उपाय. शनिवारच्या दिवशी नारळाला काळा धागा गुंडाळून शनी मंदिरात अर्पण करा. शनिदोष कमी होतो. मंगळवारी नारळावर हळद कुंकू लावून हनुमानाला अर्पण करा. कार्यसिद्धी होते. नवसाला ठेवलेला नारळ पूर्ण झाल्यावर देवीसमोर फोडा. रोज घरात एक वेळ धुपाऱ्यासोबत नारळ ठेवल्यास नकारात्मकता दूर होते. पितृदोषासाठी अमावस्येला पाण्यात नारळ वाहा. नारळात नाणी ठेवून लक्ष्मीपूजन करा. धनवृद्धी होते. घरात वास्तुदोष असल्यास नारळात गंगाजळ घालून कोपऱ्यात ठेवा. नारळाला लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवा. धन टिकते. एखाद्याला वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी त्याच्या डोक्याभोवती नारळ फिरवून वाहून द्या. गर्भधारणेसाठी स्त्रीने शुक्रवारी देवीला नारळ अर्पण करावा. नारळात काजू बदाम भरून मंदिरात दान करा. पुण्य वाढते. नोकरीत यशासाठी नारळावर पिवळा धागा गुंडाळून देवीला अर्पण करा. घराच्या मुख्य दरवाजावर 2 नारळ लटकवा. दुष्ट टळते. दुःस्वप्न येत असतील तर उशाजवळ नारळ ठेवा. संकट निवारणासाठी 5 शनिवार नारळ दत्तगुरूंना अर्पण करा. शत्रू त्रास देत असल्यास नारळावर त्याचे नाव म्हणत त्याला वाहा. व्यवसायात यशासाठी दुकानात दक्षिण दिशेला नारळ ठेवा. लग्न जमण्यास अडचण असल्यास देवीला रोज नारळ अर्पण करा. नारळाला गंध लावून देवीच्या चरणी ठेवून कामासाठी प्रार्थना करा. गुरुवारी ब्राह्मणाला नारळ दान करा. गुरुदोष शांत होतो. चंद्रदोषासाठी सोमवारी पाण्यात नारळ वाहा. बुधवारी हळद लावलेला नारळ गणपतीला अर्पण करा. बुध दोष कमी होतो. घरात कलह होत असल्यास नारळाच्या पाण्याने घर झाडा. संतान सुखासाठी स्त्रीने शुक्रवारी नारळ देवीला व्हावा. सौंदर्य व आकर्षण वाढवण्यासाठी नारळाच्या पाण्याने चेहरा धुवा. नवग्रह शांतीसाठी नवनारळ एकत्र वाहा. कामातील यशासाठी झाडाला नारळ अर्पण करा. परीक्षा यशासाठी नारळावर ओम एम सरस्वतये नमः लिहा. श्री सूक्त म्हणत रोज एक नारळ ठेवावा. दिवाळीत महालक्ष्मी पूजनात 5 नारळ ठेवावेत. घरात मंत्रशांती करताना नारळ ठेवावा. मुलांच्या अभ्यासासाठी नारळावर ओम लिहा व देवघरात ठेवा. विवाहबाधा असलेल्या मुलीला नारळासह देवीपूजा सांगावी. नारळावर मुळापासून केस फिरवून तो वाहिल्यास दुष्ट उतरते. नारळाचे टोक घराच्या आत व गोंडस भाग बाहेर ठेवावा.
एकाच नारळाने 3 वेळा उपाय करू नये. गूढ ऊर्जा शमवण्यासाठी मंदिरात फोडलेला नारळ घरात आणू नये. घरात सुख शांतीसाठी रविवारचा नारळ फोडून घरात प्रसाद द्यावा. नारळ वाहून झाल्यावर तो पायाखाली न फोडता स्वच्छ पद्धतीने फोडावा. कारभारात अडथळे येत असल्यास शुक्रवारी नारळ देवीसमोर ठेवा. जमिनीच्या वादासाठी मारुतीला नारळ वाहा. धनहानी टाळण्यासाठी दारात दोन्ही बाजूला नारळ ठेवा. रात्री झोपताना नारळाजवळ ओम नमः शिवाय म्हणा. घरात रोज सकाळी नारळाच्या पाण्याने तुळस पाणी घाला. नारळ फोडताना शुभ वेळ पाहूनच फोडावा. घरात मंत्रोच्चार करताना मध्यभागी नारळ ठेवा. शुक्रवारी एकनिष्ठ भावाने देवीला नारळ वाहा. सौंदर्य व समृद्धी वाढते. एकाच व्यक्तीसाठी दरवेळी नवीन नारळ वापरा. नवसाचा नारळ वेळेत फोडणे महत्त्वाचे. देवाला वाहिलेला नारळ कुणीही फुकट न खावा, प्रसाद म्हणूनच घ्यावा. ही नारळावर आधारित 50 ज्योतिष उपायांची यादी आपल्या जीवनातील अडचणींवर मार्ग शोधण्यासाठी एक साधन ठरू शकते. मात्र लक्षात ठेवा, उपायांसोबत मनपूर्वक श्रद्धा, सत्कर्म आणि संयम आवश्यक आहे. श्री नारळाचे हे उपाय केवळ कर्मकांड नाहीत, तर आपल्या मन, आचार आणि विचार शुद्ध करण्याचा एक मार्ग आहे. आपल्या श्रद्धेने हे उपाय केल्यास नक्कीच त्याचे फळ मिळेल. श्रद्धा असेल तर नारळातही देव सापडतो. video आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.